नमस्कार, माणदेश श्रीनाथमध्ये सर्वांचे प्रथमतः स्वागत. आज आपण खटाव तालुक्यातील वडूजच्या लगत असलेल्या गणेशवाडी या गावी आलेलो आहोत आणि या गावामध्ये श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी या देवस्थानाची यात्रा भाऊबीज या दिवशी भरली जाते आणि ही यात्रा कशा पद्धतीने भरते, या यात्रेमध्ये काय काय कार्यक्रम असतात, कशा पद्धतीने रूपरेषा असते, हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी प्रथमतः संत बाळूमामा मंडळात गजमंडळ या ठिकाणी अग्रेसर आहे आणि या मंडळाचा गजमंडळाचा कार्यकाळ यामध्ये महिला आणि पुरुष म्हणजे शाळेतील मुले आहेत, शाळेतील मुली आणि शाळेतील मुले असा या गावातील गजी मंडळाने यांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे. या गावामध्ये दुसऱ्याही गावातील गजी मंडळ खेळण्यासाठी येत असतात आणि हा नाथांचा दरबार आहे. नाथांच्या दरबारामध्ये पूर्ण दरबारामध्ये गादीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आहेत गजनृत्य पाहण्यासाठी. हा कार्यक्रम गजनृत्याचा आहे. यामध्ये दुहेरी गजनृत्य खेळले जाते. एक म्हणजे वीरच्या पद्धतीने असणारं गजनृत्य खेळलं जातं आणि दुसरं म्हणजे आपल्या माणदेशात चालणारं हे गजनृत्य खेळलं जातं. आणि दुसरं या गणेशवाडीचं महत्त्वाची ख्याती आहे म्हणजे शाळेतील मुले आणि मुली यांनी हा गज तयार केलेला आहे. श्री संत बाळूमामा गजमंडळ गणेशवाडी हा गज या गावानं पहिल्यांदा प्रथमच खटाव तालुक्यामध्ये चालू केलेला आहे आणि एकदम आनंद उत्साह अशा या उत्साहामध्ये गणेशवाडी येरलथडी श्रीनाथाच्या यात्रेमध्ये हा महत्त्वाचा हिस्सा आहे आणि ही पूर्ण नाथांच्या दरबारामध्ये हा छबिना गजीमंडळ हा कार्यक्रम चालला जातो. हे सर्व दृश्य खटाव तालुका, खटाव तालुक्यात वडूज गाव आणि वडूज गावाच्या बाजूला येरलथडी गणेशवाडी हे गाव आहे आणि याची सांगता होत असताना आपल्या महत्त्वाचे म्हणजे श्रीनाथाची अमृतवाणी भाकणूक होते आणि या भाकणुकीनं या यात्रेची समाप्ती होते. हा या श्रीनाथाचा मोठा इतिहास आहे. ही आरतीमधील महत्त्वाचे गाव आहे आणि या आरतीमधील गावाची यात्रा समाप्त होताना भाकणुकीचा मोठा मान आहे.